नमस्कार मित्रांनो, Bagemedia1 मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या वतीने मार्च-एप्रिल 2024 मध्ये होणाऱ्या उन्हाळी सत्रातील परीक्षांसाठी अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार विनाविलंब शुल्कासह विद्यार्थ्यांना 7 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि अतिविलंब शुल्कासह 20 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येईल. महाविद्यालय आणि अधिविभागांनी परीक्षा अर्ज 8 फेब्रुवारीपर्यंत अप्रूव्ह करायचे आहेत आणि सर्व परीक्षांच्या याद्या 12 फेब्रुवारीपर्यंत जमा करावयाच्या आहेत. याबाबतची माहिती विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी महाविद्यालय किंवा अधिविभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.